नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात? आशा करते बरे असाल आणि बरं असायला पाहिजे. मी सुद्धा बरी आहे. तर आज आम्ही अळूवड्या केल्या होत्या, त्या कशा बनवल्या ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे बघा, अळूची मोठीच्या मोठी पानं छानपैकी धुवून घेण्यापूर्वी आपण त्याच्या शिरा काढून घेणार आहोत, म्हणजे मग घशाला ते खवखवत नाही. अशा पद्धतीने आपण त्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत, छान साफ करून घ्यायचं आहे. अळूचं पानं अळूची पानं आपण छान साफ करून घेणार आहोत. त्यानंतर चण्याचं पीठ, लाल तिखट, मिक्सरमध्ये मिरची, आलं लसूण आणि धनजिरं बारीक वाटून सुद्धा घेतलं आपण. सोबत दही टाकलं, कोकम नाही टाकलं किंवा कोकम सरबत याच्यामध्ये टाकलेलं नाही आहे, दही टाकलं, चवीपुरतं मीठ टाकलं, आलं लसूण पेस्ट आलं लसूण पेस्ट पण टाकली याच्यामध्ये. आणि हे सर्व मिश्रण मस्त एकजीव करून घ्यायचं आहे आपण. आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर हे सगळं मिक्सरमध्ये वाटून बारीक करून आपण चण्याच्या पिठामध्ये टाकलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि हे सगळं छान एकजीव करून घेणार आहोत आता आपण. हे बघा, मस्तपैकी एकजीव करून घेतोय आपण. याच्यामध्ये आंबटपणा येण्यासाठी आम्ही आगळ किंवा कोकमचा रस घातलेला नाहीये, आम्ही दही टाकलेला आहे. तुम्हाला जे योग्य वाटत असेल ते तुम्ही टाकू शकता. हे बघा, पूर्णपणे एकजीव झाल्यानंतर आपण हे सगळं त्या अळूच्या पानावर लावून घ्यायचं आहे. चण्याचं पीठ अळूच्या पानांवर लावून घ्यायचं आहे. छान एकजीव झाल्यानंतर अळूची पाने घ्यायची आहेत आपण. ही बघा, अळूची पानं मस्तपैकी साफ करून छान स्वच्छ धुवून घेतलेली आहेत.
हे सगळं मिश्रण एकजीव करून घेतल्यानंतर हे बघा, एका पानावर आपण छानपैकी हे बेसन लावून घेतोय. पूर्णपणे बेसन लावल्यावर दुसरं पान तुम्ही कसंही ठेवा, उलटसुलट कसंही ठेवा. त्यानंतर पुन्हा एकदा वर बेसन लावून घ्यायचं आहे. त्याच्यावरती पुन्हा तिसरं पान घेतलं, ते उलटसुलट कसंही ठेवा. पुन्हा एकदा वर बेसन लावून घ्यायचं आहे. अळूवडी अळूवडी यामी. त्यानंतर याच्यावरती पांढरे तीळ टाकतोय आपण, म्हणजे त्याची चव छान लागते. पांढरे तीळ सुद्धा टाकलेले आहेत आपण याच्यामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने आता त्याचं रोल करायचं आहे. हे असे छान रोल केले की त्याची मस्त घट्ट अशी गुंडाळी होते. हे बघा, छानपैकी रोल केलाय आणि घट्ट अशी गुंडाळी झालेली आहे अळूच्या पानांची. असे आपण पाच सहा रोल करून घेणार आहोत. परत पानं एकावर एक ठेवून छान एकजीव केलेलं पीठ आपण त्याच्यावरती लावून घेणार आहोत. परत एकदा वर तीळ टाकलेले आहेत. पांढरे तीळ टाकलेत आम्ही याच्यावरती. असे छान परत एकदा रोल केलेला आहे, म्हणजे ती मस्तपैकी गुंडाळी होते अळूच्या पानांची आणि अशाच पद्धतीने अळूवडी तयार होते. हे बघा, छान रोल करून घेतलेला आहे.
मस्त गुंडाळी झालेली आहे अळूच्या पानांची रोल केल्यामुळे. अशा पद्धतीने पाच सहा अळूचे रोल करून आपण अळूच्या पानांची गुंडा गुंडाळी केलेली आहे अळूवडी बनण्यासाठी. आणि हे असं तयार झाल्यानंतर, रोल करून तयार झाल्यानंतर ते शिजण्यासाठी आपण कुकरमध्ये वाफवायला ठेवणार आहोत. चार ते पाच शिट्या काढून घ्यायच्या आहेत आपण याच्या. हे बघा, शिट्या काढून घेतल्यानंतर वाफवल्यानंतर अशा पद्धतीने तयार झालेला आहे. आणि हे तुम्ही शॅलो फ्राय करा किंवा डीप फ्राय करा, त्यानंतर तुमच्या अळूवड्या तयार होणार आहेत. मी इथे फ्राय करून दाखवलेले नाही आहे, पण तुम्ही फ्राय करून नक्की घ्या. शॅलो फ्राय करा किंवा डीप फ्राय करा. माझा हा व्हिडिओ फ्रेंड्स तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत बाय.